राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे यांच्यावर रावेर तालुक्यातील सावदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांना केलेल्या अरेवाच्य शब्दात अरेरावी व गृहमंत्र्यांबाबत अपशब्द वापरल्याचा आरोप एकनाथ खडसेंवर पोलीस फिर्यादीत करण्यात आला आहे. विशेष म्हणजे स्वतः पोलिसांनीच हा गुन्हा दाखल केला असून मात्र एकनाथ खडसे यांनी आरोपांचे खंडन करत गौण खनिज प्रकरणात गुन्हा दाखल का करण्यात आला नाही याबाबत माहिती घेण्यासाठी सावदा पोलीस स्टेशनला गेलो होतो व त्यावेळी पोलीस निरीक्षकांबाबत चुकीने एक शब्द निघाल्याने त्यांची माफीही आपण मागितल्याचा दावा एकनाथ खडसे यांनी केला आहे. आता या प्रकरणात एकनाथ खडसेंवर काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भातली माहिती आज दिनांक 11 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजता माध्यमांना प्राप्त झाली असून माजी मंत्री एकनाथ खडसे याबाबतीत काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
जवळजवळ 2.5 महिन्यापूर्वी सावदा परिसरामधील एक 40-50 हजार ब्रॉस मुरुम चोरी झाल्याची तक्रार एका व्यक्तीने केली. त्याने त्याच्या संदर्भात सारे पुरावे दिले, JCBचा फोटो दाखवला, ट्रॅक्टर दाखवला, तो माणूस आहे, ऑडिओ दिला, व्हिडिओ दिला. हे सगळं करत असताना PSIने त्या संदर्भामध्ये म्हटलं की मी तक्रार घेणार नाही, हा रेव्हेन्यूचा भाग आहे. मग रेव्हेन्यू डिपार्टमेंटने तक्रार दिली पाहिजे म्हणून विधानसभेमध्ये मी हा प्रश्न डिसेंबरला विचारला आणि हा प्रश्न विचारल्यामुळे त्या PIची जीवावर आली. मग हा त्याने तरीही रेव्हेन्यू डिपार्टमेंटकडून घेतलीच नाही तक्रार, तर म्हणजे इरिगेशनचे पाहिजे. मग इरिगेशनवाल्यांनी तक्रार केली तरी इरिगेशनकडून फक्त अर्ज घेतला, टाळाटाळ केली FIR करण्यामध्ये. मग FIR केला. FIR केल्यानंतर आज 2.5 महिने झाले त्याच्या चौकशीने पुरावे दिल्यानंतरही, आणि म्हणून मी त्याला त्या ठिकाणी विचारायला गेलो की बा 2.5-3 महिने झाले या संदर्भामध्ये शासनाच्या मुरमाची एवढी मोठ्या प्रमाणावर चोरी होते, तो काही 1000-1500 ब्रॉस नाही आहे, 40-50 हजार ब्रॉस आहे. पण त्याच्या संदर्भामध्ये ते म्हणजे की मी चौकशी करतो आहे. आणि मग मी त्यांना सांगितलं 2.5 महिने कशी काय चौकशी होते आहे, तो म्हणे मला वाटेल तेव्हा तिथपर्यंत मी चौकशी करेल, मला काय बंधन आहे का तुमचं? म्हणजे त्याच्यामध्ये त्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटवाल्यांनी पैसे खाल्ले. मग म्हटलं त्यांनी पैसे खाल्ले, तू गु काढला कशासाठी, तुला काम दिलं आहे ना सगळं. मग नंतर मी लगेचच 2 मिनिटामध्ये त्याला सांगितलं की यामध्ये माझा चुकीचा शब्द गेला, मी तुझी माफी मागतो असे त्याला सांगितलं. आणि त्याबाबत त्याला सांगितले सगळे 2 नंबरचे धंदे आहे, पत्त्याचे क्लब आहे, सट्ट्याचे क्लब आहे, दारूचे अड्डे आहे, याच्या संदर्भामध्ये तुम्हाला कारवाई करायला वेळ नाही आहे म्हटलं यामध्ये. तर आता शेवटचा शब्द आहे की तुमचे हप्ते बिप्ते घेतात तर ते हप्ते बिप्ते घेतात म्हणून अँटी करप्शनकडे जावं लागेल आणि त्यामध्ये कारवाई करावी लागेल. आत्ता ह्यांनी टाळाटाळ केली, गुन्हा दाखल केला करू द्या, गुन्हा दाखल केला त्याचं काही हे नाही, लढायचं कायदेशीर. पण आता यांनी इतके दिवस हा गुन्ह्याचा तपास केला नाही, पण गुन्हाचा FIR घेण्यात टाळाटाळ केली, म्हणून मी स्वतः पोलीस प्राधिकरण, DG आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे या संदर्भामध्ये तक्रार करणार आहे. पोलीस प्राधिकरणाला पुराव्यानिशी दाखवणार आहे की यांनी किती याच्यामध्ये विलंब लावला आणि जाणीवपूर्वक केला आहे. आणि नंतर मी सावदा शहरामधल्या आणि त्या परिसरात पोलीस स्टेशनच्या अंतर्गत माझ्या साऱ्या नागरिकांना आवाहन करणार आहे की कोण्या कोण्या ठिकाणी पोलिसांचे दारू, आपले दारूचे अड्डे आहे, मटक्याचे अड्डे आहे, ते मला कळवा. म्हणजे मग मी दररोज मीडियासमोर जाऊन त्या अड्ड्यांचे फोटो बिटो दाखवेल.
अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघ व महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता हे तीव्र निदर्शने यावेळी करण्यात आले. यावेळी PFRD कायदा रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करा तथा फंड मॅनेजरकडे संचित झालेली रक्कम संबंधित राज्य सरकारला परत करण्यात यावी. आठवा वेतन आयोग विनाविलंब लागू करा तथा आठव्या वेतन आयोगाच्या कार्यकक्षेचा आढावा घ्या व 5 वर्षांनी नियमितकालीन वेतन सुधारणा करा. मूळ वेतनाच्या 10% किमान 5,000 रुपयाचा अधीन राहून अंतरिम मदत मंजूर करा. कंत्राटी धोरण रद्द करा. आउटसोर्सिंग पद्धत बंद करून कंत्राटी कर्मचाऱ्यांना समान काम समान वेतन द्या व 10 वर्षे सतत काम करीत असलेल्या सर्व कंत्राटी रोजंदारी अंशकालीन कर्मचाऱ्यांना सेवा नियमित करा. सार्वजनिक उपक्रमाचे खाजगीकरण धोरण रद्द करा. या विविध 14 मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर यावेळी तीव्र निदर्शने आंदोलन करण्यात आले.